लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी दिल्लीतील इस्रायल दूतावासाजवळ मंगळवारी स्फोट झाल्याची बातमी समोर आली आहे. दूतावासाच्या पाठीमागे असलेल्या रिकाम्या भूखंडात हा स्फोट झालेला आहे. या स्फोटात कोणालाही इजा झाली नसली तरी पोलिसांना या स्फोटाच्या ठिकाणी एक चिठ्ठी सापडली आहे. त्यासोबतच एक झेंडा देखील जप्त करण्यात आलेला होता. एका पानाच्या या पत्रात इस्रायलबद्दल संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान दिल्ली पोलिसांनी ही घटना अत्यंत गांभीर्यानं घेतलेली असून आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली जाते. सीसीटीव्ही फुटेजच्या तपासात दोन संशयित आढळून आल्याचं देखील दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. त्यांच्या हालचाली संशयास्पद आहेत, त्यामुळे त्यांची माहिती शोधली जाते. लवकरच याचा शोध घेतला जाईल. दोनही संशयित घटनास्थळी कसे आले, कोणत्या मार्गाने आले याचा शोध घेण्यासाठी पोलीस आजूबाजूचे सीसीटीव्ही तपासत आहेत. या घटनास्थळी धमकीचे पत्र मिळाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पत्र इस्रायली दूतावासाला लिहिण्यात आलेलं आहे. त्यात धमकीचे शब्द वापरण्यात आलेले असून हे पत्र इंग्रजीत लिहिलेले आहे. या पत्रावर सर अल्लाह रेझिस्टन्स असं लिहिण्यात आलेलं आहे. लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. दरम्यान मंगळवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास चाणक्यपुरी येथील इस्रायलच्या दूतावासाजवळ स्फोट झाल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. दूतावासामागील रिकाम्या प्लॉटवर हा स्फोट झाल्याचं अज्ञात फोन करणाऱ्या व्यक्तीनं सांगितलेलं होतं. घटनास्थळी बॉम्बशोधक पथक आणि पोलिसांचे विशेष पथक पाठवून शोध घेण्यात आलेला आहे. घटनास्थळाजवळ इस्रायल दूतावासाच्या राजदूतांना उद्देशून टाईप केलेलं एक पत्र देखील सापडलंय. या पत्रात झेंडा गुंडाळण्यात आलेला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या पत्रात गाझामधील इस्रायलच्या कारवाईचा उल्लेख करण्यात आलेला असून सूड घेण्याचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. तर दिल्ली पोलिसांकडून या स्फोटाचा गांभीर्यानं तपास केला जातोय. तुषार ढेपले, NASHIK NEWS, Nashik.